नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जत तालुक्यातील पारधी समाजाचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावा दलित महासंघाची (वायदंडे गट) मागणी. जत तालुक्यातील आदिवासी पारधी बांधवांना तत्काळ जातीचे दाखले देण्यात यावे, तसेच अन्य प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यात यावे, अशी मागणी दलित महासंघ (वायदंडे गट) प्रणित आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीने राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जत प्रांत कार्यालयाचे निवासी नायब तहसीलदार अण्णासो घोडमाळ यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. यावेळी दलित महासंघाचे सदाभाऊ चांदणे, माननीय नगरसेवक सुरेश काळे, माननीय नगरसेवक नामदेव काळे, राहुल काळे, मास्टर शिवाजी चव्हाण, अनिल चव्हाण, पूजा चव्हाण, रमेश चव्हाण, दीपक चव्हाण, सतीश काळे, गोपाल काळे, दीपक काळे, भारत चव्हाण, लक्ष्मण चव्हाण, शिवाजी काळे यांच्यासह पारधी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.